अहिल्यानगरच्या मैदानात उत्साहात सुरू झालेली सभा फक्त दोन नेत्याचा आमनासामना नव्हते, ती होती दोन विचारसरण्यांमधील तणावाची साक्ष. एका बाजूला असदुद्दीन ओवैसींची उपस्थिती आणि वारिस पठाणच्या आक्रमक भाषणांनी दिलेला इशारा, तर दुसऱ्या बाजूला Nitesh राणेंचं थेट प्रत्युत्तर आणि लगेचच आलेली जागा, वेळ, मशीद म्हणणारं आवाहन. या तीन शब्दातच राजकीय नाट्यमयता होती. आव्हान, स्पर्धा आणि सार्वजनिक स्पेसचा प्रश्न. पण त्याचवेळी हे आव्हान मानसिकतेतून बाहेर जाऊन एखाद्या प्रांतिक, धार्मिक आधारित द्वेषाकडे ढकलले जाईल का? अखेर प्रश्न असाच उरतो की राजकीय संवादाची सीमा कुठे आहे? ही घटना केवळ एक वृत्तविस्तार नाही, ती समाजातल्या संवेदनांना छेडणारी चाचणी आहे. अहिल्यानगरमध्ये काय घडले हे लोकांना माहीत आहे. आता महत्त्वाचं आहे की या प्रकारच्या आरोप प्रत्यारोपांमागील भूमिका, हेतू आणि परिणाम शांतपणे समजून घेतले जातात की राजकीय उत्तेजना वाढवण्यासाठी नव्हे. तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. 9 ऑक्टोबरच्या सभेत AIMIMचे नेते Waris Pathan यांनी सत्ताधारी भाजप आणि त्यातील काही नेत्यांना घेतलेल्या कट्टर भूमिका आणि भाषणांवर जोरदार टीका केली. त्यांनी Nitesh राणेंवर तीव्र भाष्य केले आणि त्यांच्या काही विधानांना आव्हान दिलं. त्यावर Nitesh Rane यांनी त्वरित प्रत्युत्तर देत जागा, वेळ कळवा, मस्जिद निवडा असं आवाहन करून भाषा आणखीन तीव्र केली. दोन्ही बाजूंच्या वक्तव्यांमध्ये आक्षेपार्ह शब्द वापरले गेले आणि स्थानिक तसेच राज्यस्तरीय माध्यमातून बातमी झपाट्याने पसरली. Waris Pathan यांच्या भाषणात ज्या शब्दातून आव्हान दिसलं ते जनभावना उचित करण्यासाठी किंवा मतदारांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी होते का, की खऱ्या अर्थानं त्याचा उद्देश भडकावणे होता? त्याचप्रमाणे Nitesh राणेंच्या प्रत्युत्तरात वापरलेल्या ताकदीच्या शब्दांनी कायदेशीर चौकटीचा भंग होण्याची शक्यता दर्शवली की ती फक्त कठोर राजकीय भाषा आहे. राजकीय वक्ते नेहमीच कटू भूमिका स्वीकारतात, पण सार्वजनिक सुरक्षा आणि धार्मिक संवेदनशीलतेची मर्यादा ओलांडली गेली की काय या प्रश्नाची नीट चौकट होतील तरच प्रसंगाचे परिणाम समजू शकतील. जेव्हा राजकीय नेते सार्वजनिक मंचावर धार्मिक किंवा समुदाय विषयावर लक्ष करणारी भाषा वापरतात तेव्हा सामाजिक वातावरण तणावग्रस्त होऊ शकते. स्थानिक पोलीस प्रशासनाला देखील असा प्रसंगाला लक्ष ठेवावे लागते. सभा परवानगी, सार्वजनिक सुव्यवस्था आणि कोणत्याही प्रकारच्या हिंसाचाराच्या शक्यतांवर नियंत्रण ठेवणे गरजेचे असते.
गेल्या काही महिन्यांमध्येही Nitesh Rane विरुद्ध काही गंभीर आरोप आणि तक्रारी नोंदवल्या गेल्या आहेत. त्यामुळं याची चौकशी आणि शांततेचा मार्ग कसा राखायचा हे प्रशासकीय स्तरावर तपासले जाईल अशी अपेक्षा आहे. हा वाद केवळ दोन नेत्यांमध्ये मर्यादित नसून महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रात मोठे अर्थ घेऊ शकतो. आगामी काळात स्थानिक स्वराज्य निवडणुका आणि इतर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अशा वादांनी मतदारांवर प्रभाव पडू शकतो. समुदायांमधील ध्रुवीकरण वाढवून नेते त्यांचा राजकीय फायदा घेऊ शकतात. त्यामुळं प्रत्येकी पक्षानं शहाणपणापूर्वक आणि जबाबदारीने संवाद ठेवणं आवश्यक आहे, नाहीतर सामाजिक सौहार्द बिघडण्याची भीती ही कायम असते. या प्रकरणाचं अंतिम परिणाम काय असतील हे वेळ सांगेल, पण एक गोष्ट स्पष्ट आहे, सार्वजनिक मंच हे राजकीय भाषणासाठी असते, पण तेच मंच जर धार्मिक भावना आणि समाजातील संवेदनशीलतेवर हात फिरवण्यासाठी वापरले गेले तर परिणाम राजकीय नफ्यापुरतं मर्यादित राहत नाही, ते समाजातील शांततेवर आणि आंतरसमुदायिक नात्यांवर खोल परिणाम करू शकतो. म्हणून राजकीय नेत्यांनी कठोर तेवढंच नाही तर शहाणपणानं आणि जबाबदारीनं वागणं गरजेचं असतं. माध्यमांनी आणि नागरिकांनी समाजाने अशा प्रसंगावर शांतपणे प्रश्न विचारण्याची, घटना न्यायालयीन आणि प्रशासकीय पद्धतीने हाताळण्याची मागणी करण्याची जबाबदारी आहे. शेवटी सोशल मीडिया आणि दुहेरी भाषणाच्या युगात सत्य शोधणं आणि संयम ठेवणं हेच लोकांच्या सामूहिक हिताचं रक्षण करेल. जर सत्ता आणि विरोध ही दोन्ही बाजू शांततेच्या चौकटीतून पुढे येऊन संवाद साधतील तरच हा संघर्ष पायाभूत बदलासाठी, नव्या धोरणांसाठी आणि सामुदायिक समजुतीसाठी एक संधी बनू शकेल, अन्यथा तो केवळ घोराटी बनू राहील. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.